सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला होता. स्वतःचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी त्यांच्या 1848मध्ये पहिली शाळा 1848मध्ये त्यांनी पहिली शाळा उघडली होती.
झाला, 20 सेकंद झाले. बोलल्या पूर्ण. पूर्ण करू?
त्यांनी देशभरात महिलांसाठी अनेक शाळा उघडण्यास मदत केली होती. सावित्रीबाई फुले जेव्हा शाळेत जात असत तेव्हा पुण्यातील स्त्री शिक्षणाचे विरोधक त्यांच्यावर दगडफेक व शेण फेकत असत. त्यावेळी त्या एक साडी घेऊन त्यांच्या पिशवीतून जायच्या व शाळेत पोचल्यानंतर त्या बदलायच्या. शाळेत पोचल्यावर त्या बदलायच्या. ज्या काळात मुलींना शिक्षण देणे योग्य मानत नव्हते तेव्हा सावित्रीबाई फुले यांनी त्यांनी पहिली शाळा उघडली. त्यांनी एकूण 17 शाळा उघडल्या. सावित्रीबाई फुले या केवळ समाजसेवक, सुधारकच नव्हे तर त्या तत्वज्ञ व कवयित्री देखील होत्या. कवयित्री देखील होत्या. ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. धन्यवाद.